राजकारणात दर मिनिटाला काहीतरी न घडतंय बातमी कुणीही पण खरी अपडेट मिळते फक्त राजकीय लाईकवर भावना अत्यंत वेदनादायी आहे नियती एवढी कठोर आणि क्रूर असू शकते का की असा माधा ही असा माझा प्रश्न खरं तर ज्या वेळेला ही बातमी टीव्हीवर मी बघितली ऐकली त्यावेळेला मनामध्ये पहिला प्रश्न आला एक अत्यंत कर्तव्य कठोर शब्दाचा पक्का दिवस रात्र या महाराष्ट्राच्या विकासाकरता भविष्याकरता भवितव्याकरता धडपडणारा नेता आणि दिवसातले चोवीस तास सुद्धा कमी पडतील इतकं काम करणारा नेता हा दुर्दैवानं आपल्या सर्वांच्यामधून आज निघून गेलेला आहे हरपलेला आहे मी सुरुवातीलाच माननीय अजितदादा यांना भावपूर्ण श्रद्धांजली माझ्या कुटुंबियांतर्फे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष विधिमंडळातर्फे आणि माझ्या पक्षातर्फे संपूर्ण महाराष्ट्रातर्फे मी श्रद्धांजली अर्पण करतो अजितदादा हे अत्यंत रोखोक व्यक्तिमत्त्व होतं अजितदादा थोडे तामशी होते पण तितकेच मनानं देखील होते आणि तितकेच शब्दाचे पक्के देखील होते आज ते आपल्यामधून निघून गेलेले आहेत मी त्यांच्याबरोबर आयुष्यातली पंधरा वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम केलेलं आहे आणि त्याचबरोबर विधिमंडळामध्ये जवळजवळ चौतीस वर्ष मी त्यांना जवळून बघितलेलं आहे त्यांना अनुभवलेलं आहे त्यांचा स्वभाव त्यांची वागण्याची पद्धत त्यांची काम करण्याची हातोटी ही मी जवळून अभ्यासलेली दिगिर आहे अजितदादा आपल्या सर्वांमधून जाण्यात नुकसान फेक फक्त पवार कुटुंबियांचं नाही झालं तर संपूर्ण महाराष्ट्र राज्याचं झालं महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाला पक्ष कुठलाही असू द्या पण त्या पक्षातल्या माणसाला कुठे ना कुठेतरी असा एक हळवा कोपरा हळवा विचार होता की अजितदादा एकना एक दिवस या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले पाहिजे असं प्रत्येकाला वाटत होतं ते प्रत्येकाचं स्वप्न ते अजितदादांचं देखील स्वप्न होतं की मला एक ना एक दिवस राज्याचा मुख्यमंत्री होण्याची संधी मिळावी ही सगळी स्वप्नं आजच्या अपघातामध्ये पूर्णपणे धुळीस मिळाली जळून खाप गेले झाली आणि आज अजितदादा आपल्या सर्वांना सोडून गेलेले आहेत याचा प्रचंड असा या ठिकाणी धक्का तर आहेच पण अतिव दुःख होते मला राजकीय घडामोडींचं सर्वात वेगवान आपले फक्त इथे राजकीय लाईकवर आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर सबस्क्राइब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत